एक दुःखद बातमी. अकोले तालुक्यातील रेडे शिवारात अकोले कृषी उत्पन्न बाजार समितीजवळ राहणाऱ्या साई संदीप वाघ या अगस्ती विद्यालयात इयत्ता दहावीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्याने आज मंगळवारी दुपारी आपल्या राहत्या घरात टॉवेलच्या साहाय्याने घराच्या भिंतीला झोळीला असलेल्या लोखंडी हुकाला गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली आहे. दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास ही बाब उघड झाली. साई इयत्ता दहावीत शिकत असल्याने त्याची परीक्षा सुरू आहे. त्याने आपल्या घराच्या रूमचा आतला दरवाजा लावून तो अभ्यास करत होता, पण बराच वेळ तो दरवाजा उघडेना म्हणून पाहायला गेले असता त्याने टॉवेलने गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली होती. त्यानंतर त्याला लोकांच्या मदतीने खाली काढले व त्यानंतर अकोल्यातील भांडकोळी हॉस्पिटलमध्ये त्याला औषधोपचारासाठी आणण्यात आले होते, परंतु त्याची औषधोपचारापूर्वीच प्राणज्योत मालवली होती. त्यानंतर त्याचा मृतदेह अकोले येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी आणण्यात आला आहे. इयत्ता दहावीच्या सध्या परीक्षा सुरू आहेत आणि साई ह्याही ही परीक्षा देत होता, परंतु आज दुपारी त्याने आपली जीवनयात्रा संपवली. त्याच्या आत्महत्येचे कारण मात्र अद्याप समजू शकले नाही. अकोले पोलीस ठाण्यामध्ये त्याचे मामा भारत पिंगळे यांनी याबाबत आपली फिर्याद नोंदवली असून आमची कुणाबाबतही तक्रार नाही असेही या फिर्यादीमध्ये म्हटले आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.